3 एप्रिल 2025 संध्याकाळच्या सुमारास पुण्यातून एक बातमी आली आणि पूर्ण राज्य हादरून गेलं. भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा सुशांत भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तनिषा भिसे या 7 महिन्याच्या गरोदर होत्या आणि त्यांना प्रसूती काळ सुरू झाल्यानंतर पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र रुग्णालय प्रशासनाने त्यांच्याकडे 20 लाख रुपये भरण्याची मागणी केली आणि त्यातले 10 लाख रुपये उपचार सुरू असताना आणि 10 लाख नंतर द्या असं रुग्णालय प्रशासनाने म्हटलं. मात्र तनिषा यांचे नातेवाईक 3 लाख रुपये भरण्यासाठी तयार झाले, पण रुग्णालय प्रशासनाने 10 लाखांशिवाय उपचार सुरूच होणार नाही असं स्पष्ट शब्दात सांगितलं आणि त्यानंतर तनिषा यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथं त्यांनी 2 जुळ्या मुलींना जन्म देखील दिला. मात्र या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आता भिसे कुटुंबियांनी तनिषा यांच्या मृत्यूसाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जबाबदार ठरवलं असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. पण आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे आणखी काही प्रकरणं बाहेर येत आहेत. त्यामध्ये तंत्रमंत्राचा प्रकार असो किंवा मग पैशासाठी रुग्णांना वेठीस धरणं असो, आपण आजच्या व्हिडिओत हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. तर तारीख होती 10 मार्च 2018ची. पुण्यात राहणाऱ्या संध्या गणेश सोनवणे यांना उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथं अतिदक्षता विभागामध्ये त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते. खरं तर 2-2.5 महिन्यांपूर्वीच एक स्थानिक डॉक्टर सतीश चव्हाण यांच्या रुग्णालयात संध्या गणेश सोनवणे यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यांच्या छातीत दुधाची गाठ तयार झाली असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यानंतर त्यांची शस्त्रक्रिया झाली देखील. या दरम्यान त्या वारंवार डॉक्टर सतीश चव्हाण यांच्याकडे तपासणीसाठी येत राहिल्या. मात्र मार्च महिन्यात त्यांच्या ऑपरेशन झालेल्या जागेवरून अचानक ब्लीडिंग सुरू झाल्यामुळं त्या डॉक्टर चव्हाण यांच्या रुग्णालयात दाखल झाल्या. या दरम्यान डॉक्टर चव्हाण यांनी त्यांच्यावरती उपचार देखील केले, पण त्यांची प्रकृती खालावत गेल्यामुळे त्यांनी संध्या यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. त्यावेळी संध्या सोनवणे यांच्यासोबत त्यांचा भाऊ महेश जगताप हे देखील होते आणि महेश यांनी डॉक्टर सतीश चव्हाण यांना आपल्यासोबत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात चालण्याची विनंती देखील केली. त्यावर डॉक्टर चव्हाण हे त्यांच्यासोबत रुग्णालयात देखील आले. तिथं त्यांनी संध्या सोनवणे यांना भरती करण्याची प्रक्रिया केली. तिथं ICU मध्ये त्यांच्यावरती उपचार देखील सुरू झाले. पण याच दरम्यान एक धक्कादायक घटना घडली. खरं तर डॉक्टर सतीश चव्हाण हे मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा मानणारे आणि अंधश्रद्धेला बढावा देणारे होते. त्यांनी यापूर्वी संध्या सोनवणे यांचं ऑपरेशन करताना सकाळी 7 ते 8 वाजेची वेळ ही यमकाळ असतो आणि त्यावेळी सकाळी 7 ते 8 वाजेच्या दरम्यान ऑपरेशन करता येणार नाही असं संध्या यांच्या कुटुंबियांना सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांनी संध्या यांचं ऑपरेशन हे 11च्या नंतर सुरू केलेलं. शिवाय दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात आल्यानंतर देखील डॉक्टर सतीश चव्हाण यांचा हा सगळा प्रकार काही थांबला नाही.
संध्या सोनवणे यांची प्रकृती खालावत असताना डॉक्टर चव्हाण यांनी आपल्यासोबत एका मांत्रिकाला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या ICU मध्ये आणलं. त्या मांत्रिकाच्या हातामध्ये लिंबू, हळद, कुंकू आणि बुक्का अशा सगळ्या प्रकारच्या वस्तू होत्या आणि त्या मांत्रिकाने या वस्तू संध्या यांच्या अंगावरून उतरवल्या. संध्या यांना बाधा झाली आहे, त्यामुळे त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे असं डॉक्टर सतीश चव्हाण यांचं म्हणणं होतं आणि त्यासाठीच त्यांनी मांत्रिकाला त्या ठिकाणी आणलेलं. मांत्रिकाने आपलं काम केलं, पण हे सगळं एका प्रतिष्ठित रुग्णालयाच्या ICU वॉर्डमध्ये सुरू होतं आणि तेही रुग्णालयाच्या नर्सच्या डोळ्यादेखत. ज्या ICU मध्ये मरणाच्या दारात उभा असणाऱ्या रुग्णांना देखील ठेवलं जातं, तिथं सहसा रुग्णांच्या एका नातेवाईकाशिवाय दुसऱ्या कोणाला येण्याची परवानगी देखील नसते. त्या ठिकाणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाने एका मांत्रिकाला येण्याची परवानगी का दिली, असा प्रश्न आता त्यावेळी उपस्थित केला गेला होता. त्याशिवाय मांत्रिक आपली क्रिया करत असताना रुग्णालयातील नर्स आणि इतर कर्मचारी तो प्रकार देखील पाहत होते आणि त्यांनी मांत्रिकाला थांबवलं का नाही, असा देखील आता एक प्रश्न विचारण्यात आला होता. शेवटी त्या महिलेचा दुर्दैवी अंत झाला. त्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी हे प्रकरण उचलून धरलं होतं. मात्र पुढे त्याचं काय झालं याबाबतची कोणतीही अधिकृत माहिती नाहीये. त्याशिवाय विचारवंत आणि लेखक पैगंबर शेख यांनी आपल्या फेसबुक पोस्टवरून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर पैशासाठी रुग्णांची हेळसांड केली असल्याचा आरोप केलाय. शेख यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की माझ्या एका मित्राचा काही महिन्यांपूर्वी अपघात झाला होता. इमर्जन्सीमध्ये मित्राला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल केलं, त्याला ICU मध्ये ठेवलं होतं. तसंच त्याच्या उपचारासाठी साधारण 2.5 ते 3 लाख रुपये खर्च येईल असं सांगण्यात आलं. ऍडमिट करताना तुम्हाला शेवटी सगळे पैसे भरावे लागतील असंही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून आधीच सांगण्यात आलं. त्यानंतर अपघात झालेल्या मित्राच्या बायकोने एका चॅरिटीच्या ऑफिसला भेट दिली, पण ही गोष्ट रुग्णालयाला समजल्यानंतर त्यांनी पेशंटला ICU मधून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलं. तिथं बेड असा दिला की पेशंट नीटपणे झोपूही शकत नव्हता आणि त्या विभागात पेशंटकडे कुणीही लक्ष देखील देत नव्हतं. शेवटी अपघात झालेल्या मित्राच्या बायकोने सगळे पैसे देईल असं आश्वासन दिल्यानंतर पेशंटला पुन्हा ICU मध्ये हलवण्यात आलं. या मित्राच्या बिलांसंदर्भात काही आमदारांच्या स्वीय सहाय्याने फोन देखील केले, पण दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून एकही रुपया कमी केला नाही असा सगळा आरोप पैगंबर शेख यांनी आपल्या फेसबुक पोस्टवरून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर केला आहे. सध्याला तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर समाज माध्यम आणि इतर माध्यमांवरून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर मोठ्या प्रमाणात टीका होतीये. हे रुग्णालय पैशासाठी कोणालाही पाहत नाही असा संताप नेटकरी व्यक्त करतायत. पण यावर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर रुग्णालयाकडून 4 डॉक्टरांची चौकशी समिती स्थापन करण्यात आली होती. त्या समितीने अहवाल सादर केलाय. त्या अहवालात सांगण्यात आलंय की तनिषा भिसे या 2020 पासून रुग्णालयात उपचार घेत आहेत.
त्यांना तेव्हा सांगण्यात आलं होतं की तुमचा गर्भ गर्भधारणेसाठी योग्य नाहीये आणि त्यामुळे तुम्ही बाळ दत्तक घ्या. तसंच 2022 मध्ये तनिषा यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यावेळी त्यांना 50% सूट रुग्णालयाने दिलेली. तसंच त्यांच्या नातेवाईकांना कल्पना दिली होती की जुळ्या बाळांची प्रसूती ही धोकादायक आहे. शिवाय त्या 6 महिन्या तपासणीसाठी देखील आल्या नाही. तसंच रुग्णाला 10 ते 20 लाख खर्च येईल आणि बाळांना 2 ते 2.5 महिने रुग्णालयात ठेवावं लागेल. शिवाय सध्या तुम्हाला जमेल तेवढे पैसे भरा, असं रुग्णालय व्यवस्थापनाने तनिषा भिसे यांच्या नातेवाईकांना कळवलं होतं, असं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या चौकशी अहवालात सांगण्यात आलंय. आता सध्या या प्रकरणानंतर सरकारकडून चौकशीचं आश्वासन देण्यात आलंय. त्यामध्ये काय होतं हे पाहणं आता महत्वाचं आहे. तोपर्यंत यावर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.